नमस्कार. मराठा आरक्षणच्या दुसऱ्या चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत भूषण देशमुख सर. सर नमस्कार. सर, सर्वप्रथम आम्हाला सांगा की आरक्षण हा मुद्दा नेमका भारतामध्ये आपल्याला कधीपासून दिसतो? आरक्षण ही संकल्पना प्राचीन आहे, मध्ययुगीन आहे का आधुनिक आहे? त्या संदर्भात थोडीफार आपल्याला माहिती द्या.
अ, इतर जसं युरोपातले समाज बघितले आपण तर तिथेही वर्गव्यवस्था असतेच, पण ते प्रामुख्याने आर्थिक वर्ग आहेत. जसं युरोपामध्ये कॉमन्स म्हणजे सामान्य लोक आणि लॉर्ड्स म्हणजे जमीनदार असे वर्ग होते, पण त्यात एकमेकात जाता यायचं आणि आर्थिक परिस्थिती बदलली की वर्ग बदलले. पण तसं भारत झाला नाही आहे. भारतामध्ये एक जाती व्यवस्था नावाचा एक विशेष प्रकार निर्माण झाला, जो वर्णव्यवस्थेचा एक भाग होता. आधीच वर्ण चारच होते, त्यातनं जाती आल्या त्या अगणित होत्या आणि जातीनुसार व्यवसायी ठरले आणि जातीनुसार सामाजिक दर्जाही ठरला आणि त्यातून मग प्रत्येकाचं आर्थिक उत्पन्नही निश्चित होत गेलं. आणि अशा प्रकारे भारतीय समाज एक उतरंडीचा समाज, हायरार्किकल सोसायटी असा एक तयार झाला. आणि त्याच्यामुळे जे वरचे आहे ते वरतीच राहिले, खालचे आहे ते खालचे राहत गेले आणि शतकानुशतकं ते वास्तव राहत गेलं. आता हे सगळं वास्तव उलटवायचं असेल, म्हणजे सगळ्यांना समान संधी द्यायची असेल, जे आपण प्रिअँबलमध्ये सरनाम्यात सांगितलं आहे की सगळ्यांना समान संधी देऊ, तर आपल्याला सकारात्मक भेदभाव करावा लागेल असं लक्षात आलं आणि त्यातून ही आरक्षणाची गरज निर्माण झाली असं म्हणता येईल.
मग आंबेडकर जे आपले भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार आहेत, त्यांची आरक्षणाबद्दलची भूमिका काय होती?
डॉक्टर आंबेडकर यांची तर प्रामुख्याने याच्या मागणी होती, कारण त्यांनी हे दाखवून दिलं की समानता आणि न्याय या दोघांमध्ये संघर्ष झाला तर पहिले आपण न्यायाला महत्त्व दिलं पाहिजे, की सामाजिक न्यायातूनच समानता प्रस्थापित होईल. थोडक्यात काय, तर समानता आणणं म्हणजे काय, तर सकारात्मक भेदभाव करणं त्याचे आवश्यक आहे. आणि सकारात्मक भेदभाव म्हणजेच आरक्षण. आणि त्यामुळे त्यांची प्रामुख्याने आरक्षणाची मागणी होती, जी पुणे करारातून त्यांनी काँग्रेसकडून मान्य करून घेतली आणि पुणे करारातूनच पुढे आरक्षण आलं, एस सी एस टी, आणि त्यातूनच पुढचा टप्पा म्हणून ओबीसी आरक्षण सुद्धा पुढे आलंय.
आपल्या राज्यघटनेमध्ये कलम सोळा मध्ये आपल्याला आरक्षणासंदर्भात तरतूद दिसते.
बरोबर आहे,
मग राज्यघटनेतली जी आरक्षणाची तरतूद आहे ती कोणत्या आधारावर आहे? ती धर्माच्या आधारावर आहे का, तर का ती जातीच्या आधारावर आहे? तर ती कोणत्या आधारावर आहे? तसंच सामाजिक आहे, शैक्षणिक आहे का आर्थिक आहे? कुठल्या आधारावर आपल्याला आरक्षणाची राज्यघटनेमध्ये माहिती मिळते?
बरोबर आहे. की ब्रिटिशांनी काय केलं होतं की फोडा आणि झोडा या नीती अंतर्गत मुस्लिमांना धार्मिक आधार धार्मिक आधारावर वेगळे आरक्षण दिलं होतं, कम्युनल reservation. पण स्वातंत्र्यानंतर हा मुद्दा संपला, फाळणी झाली, त्यात ते धोके निर्माण आले, समोर आले. आता धार्मिक आरक्षणाचा प्रश्न झाला नाही. आपण अशा प्रकारे कुठे आरक्षण देशात दिलेलं नाहीये किंवा त्या दिलं तरी कोर्टात टिकत नाही.
नाही.
मग आरक्षण जे आहे ते फक्त आर्थिक देता येईल का? तर आर्थिक एक वर्ग पद्धती आहे, तिच्यासाठी वेगळी आपण प्रगतीपर कररचना लावून वगैरे आपण तो प्रकार सोडवायचा प्रयत्न करतो. प्रामुख्याने जे जाती वास्तव आहे भारतातलं ते बघून, आणि त्यामुळे आरक्षणाचा मुख्य निकष आधी कुठला होता तर सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण. आणि नुकतंच काही काळापूर्वी सरकारने विशोधन करून घटनेमध्ये बदल करून आता आर्थिक मागासलेपण हा पण एक निकष स्वीकारलेला आहे. तर सध्या तिहेरी पायावर उभं आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण.
आणि राजकीय तर आहेच, म्हणजे राजकीय आरक्षण सुद्धा आपल्याला स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आपल्याला दिसतं.
त्याचा पाया तोच आहे, राजकीय आरक्षण दिलं आहे त्याचा पाया तोच आहे, पण सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण.
हां. हं. सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण आहे. आता महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला मराठा समाजाला मागासलेपण सिद्ध करायचं असेल तर सामाजिक, शक्यतो सामाजिक निकष हे कोणते आहेत?
बरोबर आहे.
शैक्षणिक निकष हे बऱ्यापैकी आपल्याला कळून येतात, पण सामाजिक निकष समजत नाहीत. तर ते निकष कोणते आहेत? दोन्ही सांगा तुम्ही सर, शैक्षणिक सुद्धा आणि सामाजिक सुद्धा.
हां, तर मध्ययुगीन समाजामध्ये मागासलेपण म्हणजे काय होतं तर प्रामुख्याने हुंडा पद्धती होती, बालविवाह पद्धती होती किंवा स्त्रियांना पडदा पद्धतीत ठेवत, आतमध्ये ठेवत आणि त्या प्रकारच्या पद्धती होत्या, किंवा अगदी सतीचं प्रमाण होतं जे नंतर बंद आलं. पण अशा प्रकारच्या विविध मागास सामाजिक व्यवस्था, त्या जातीप्रथा आली, अस्पृश्यता पाळणे आलं, ते अगदी हुंडा, बालविवाह हे सगळ्या पद्धती आल्या आणि या सगळ्या पद्धतीतनं सामाजिक मागासलेपण दिसतं. आणि शैक्षणिकपणे शिक्षणाचं प्राथमिक शिक्षण किती आहे, माध्यमिक किती आहे, उच्च शिक्षण किती आहे, हे सगळं बघायचं आणि त्यातून बघायचं की बाबा किती प्रमाणात शिक्षणाचा प्रसार झाला आहे.
तर महाराष्ट्रातील मराठा समाजाची किंवा मराठा समाजाबद्दलची ही एक हे एक म्हणणं दिसतं आपल्याला की महाराष्ट्रामध्ये जे मराठी बोलतात ते सगळेच मराठा आहेत. तर मग मराठा नेमकं हे प्रकरण काय आहे? मराठा ही जात आहे का समाज आहे का भाषेवर आधारित हा समाज आहे?
बरोबर आहे. आपण मागच्या एपिसोडमध्ये थोडं बघितलं होतं की जितकी मराठी भाषा जुनी आहे तेवढाच मराठा हा समाजगट, आणि मध्ययुगात प्रामुख्याने कल्पना जास्त पुढे आली आणि त्या काळात मग मराठा तुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा या कल्पनेप्रमाणे सगळ्यांनाच मराठा हे दर्जा मिळाला आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून स्वराज्य स्थापना केली.
बरोबर.
मग त्या काळात मध्ययुगात आली कल्पना ही सगळेच जण होते. पुढे पुढे मात्र जे वंशपरंपरागत युद्ध लढतायत, जसं जपानमध्ये सामुराई असा वेगळा वर्ग, तशा प्रकारचा एक युद्ध करणारा वर्ग, त्याला प्रामुख्याने फक्त मराठा म्हटलं गेलं.
हां.
आणि अशा प्रकारे हळू ती एक नॅरो आयडिया होत गेली, एक छोटी होत गेली आणि मग आज एक समाज म्हणून तर आपण बघतो. पण तसं म्हटलं तर सगळ्यात वर्गातनं लढवय्ये आले होते आणि जे वरती आले ते समाज बनले.
हां.
थोडक्यात जाती व्यवस्था जी आहे ती अशी काही फिक्स व्यवस्था नाही आहे, ती बदलते.
हां.
फक्त ती जसं घड्याळाचे काटे दिसत नाही डोळ्यांनी तसं ते लगेच दिसत नाही, पण बदलते.
हां.
त्यामुळे मग मराठा हा विविध लोकांमधून येऊन बनलेला वर्ग आहे. मुळातच तो असा कुठला आधीचा फिक्स वर्ग असा काही नव्हता की अजूनही त्या अर्थाने तो फिक्स असा काही नाहीये असं म्हणता येईल.
मग आपण स्वातंत्र्यानंतर किंवा महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर जर आपण पाहिलं तर मराठा वर्गाला मराठा वर्गाचंच एक उपवर्गीकरण आपण म्हणू झालं किंवा क्लासिफिकेशन आपल्याला दिसतं की जे देशमुख आहेत किंवा वाडीवरचे मराठा, पण हा हे पण नेमकं प्रकरण काय आहे?
बरोबर आहे, की असं थोडंसं बघितलं आपण तर तीन प्रकारचं वर्गीकरण करता येईल. एक <clears throat> पहिल्या प्रकारचे आहे ते गढीवरचे मराठे असं म्हटलं गेलं, म्हणजे सरंजामदार होते पारंपरिक आणि नंतर स्वातंत्र्यानंतर प्रामुख्याने याच लोकांनी सहकार चळवळीमध्ये भाग घेतला, त्यांनी विविध सहकार संस्था आत्मसात केल्या आणि त्यातनं आपलं प्रभुत्व निर्माण केलं, तर त्यांना गढीवरचे मराठे असं म्हटलं जातं. दुसरा एक असा गट आहे मराठ्यांमधला की ज्याने हे सहकारात भाग घेतला, पण प्रामुख्याने तो शेतकरीच आहे आणि तो त्याचा फक्त सदस्य आहे, पण त्याच्याकडे काही प्रमाणात धुरीणत्व हेजेमनी आहेच, तर तो जो आहे त्याला वाड्यावरचे मराठे असं म्हटलं गेलं. आणि तिसऱ्या प्रकारचा मराठा समाज आहे जो अगदी सामान्य इतर लोकांसारखाच आहे, जो कमी त्याच्याकडे छोटे छोटी शेतं आहेत, जो प्रामुख्याने कामकरी आहे, त्याला वाडीवरचे मराठे असं म्हटलं गेलं. ते गढीवरचे, वाड्यावरचे आणि वाडीवरचे मराठे असे सामाजिकदृष्ट्या तीन वर्ग आपल्याला दिसून येतात.
सामाजिकरित्या तसं पाहायला गेलं तर मराठा समाज हा उच्चवर्णीय तेव्हाही होता, आजही आहे.
बरोबर आहे,
आर्थिकरित्या मराठा समाजामध्ये आपण खच्चीकरण झालेलं हे दिसतं आणि म्हणूनच एकोणीसशे ऐंशी पासून आर्थिक निकषांवर मराठा समाजाने आरक्षण मागितलेलं आहे. तर त्याच निकषांवर मंडल आयोग पण मंडल आयोगाने सुद्धा ओबीसी आरक्षण हे दिलेलं आहे. मग ओबीसी प्रवर्गाला जर आरक्षण मिळतंय तर मग मराठा आरक्षण का नाही?
बरोबर आहे. हा एक हा एक कॉमन गैरसमज आहे की ओबीसींना आपण आर्थिक निकषावर आरक्षण दिलं आहे, तसं काहीच नाही आहे. ओबीसी आरक्षण ही एस सी एस टी आरक्षणाचीच पुढचं पाऊल आहे की त्याचा निकष हा सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण हाच आहे, पण पन्नास टक्क्याची मर्यादाही घातली आहे. त्यामुळे एकीकडे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण निकष असूनही पन्नास टक्के असल्यामुळे मग आता पुढचा निकष लावावा लागला आणि तो म्हणजे क्रिमी लेअर की आर्थिक निकष. आणि मग जे आर्थिकदृष्ट्या ओबीसी मधले वरचे आहेत त्यांना बाहेर ठेवून बाकीच्यांना दिलेला आहे आणि अशा प्रकारे तो निकष पूर्ण केला. त्यामुळे त्याचा आर्थिक निकष नाही आहे. ओबीसीचा निकष हा सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण हाच आहे.
मग आता जर मराठा समाजाला आर्थिक निकषांवर पण द्यायचं झालंच तर आधी हेच तपासलं जाईल की ते सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागासले आहेत की नाही. पण मुद्दा इथेच येतो, कारण की जितकं मी पण वाचलेलं आहे तर त्यानुसार केंद्राने जे काही आयोग नेमले होते, जसं कालेलकर आयोग असेल किंवा मंडल आयोग आहे, तर ह्या आयोगाने मराठा समाज हा प्रगत आहे अशीच भूमिका घेतलेली आहे.
बरोबर आहे.
तसंच सुरुवातीचे राज्यातील सुद्धा जे काही आयोग होते त्या आयोगाने सुद्धा, म्हणजे बापट आयोग असतील किंवा देशमुख आयोग असेल, तर ह्या आयोगाने सुद्धा मराठा समाज हा प्रगतच आहे अशी भूमिका घेतली होती.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण नंतर नारायण राणे समिती आली आणि मग त्यांनी असं ठरवलं की नाही, मराठा समाज हा मागासलेला आहे, जे की मागासले पण सिद्ध झालं नाही कोर्टमध्ये, पण त्यांनी असं डिक्लेअर केलं की मराठा समाज मागासलेला आहे.
हो.
नंतर गायकवाड आयोग आलं, गायकवाड आयोगाने सुद्धा हेच ठरवलं की हीच भूमिका घेतली की मराठा समाज हा मागासलेला आहे.
बरोबर आहे. एक्झॅक्टली. बरोबर आहे.
तर त्यांचं असं एक त्यांची भूमिका ह्या निकषांवर होती की मराठा समाजाचं जे काही प्रतिनिधित्व आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये असेल किंवा मराठा समाज आज जवळजवळ त्र्याऐंशी टक्के समाज काहीतरी कृषीवर आहे, तसंच शेतमजूर सुद्धा आहेत किंवा वंजारी समाजानंतर जर सगळ्यात जास्त ऊसतोड कामगार कामगार जर कोणी असतील तर ते मराठा आहेत.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या निकषांवर त्यांनी ठरवलं की मराठा समाज मागास आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग हे जर सिद्ध होत आहे तरी सुद्धा कोर्टामध्ये हे टिकत का नाहीये?
कोर्टामध्ये टिकत नाही कारण आत्ताच म्हटल्याप्रमाणे तीन प्रमुख सामाजिक गट आहेत आणि कसं चित्र बघतो त्याच्यावर आहे. काही मराठे हे चांगले सुस्थितीत आहेत, त्यांच्याकडे सहकार सम्राट म्हणून ते वरती आलेत आणि ते शिक्षण, चांगल्या प्रकारचं राहणीमान, प्रगती कल्पना या चांगलेच स्थिर आहेत. दुसरीकडे चित्र बघितलं तर अगदी धारावीमध्ये सुद्धा मराठे राहतात.
हां.
चौदा टक्के मराठा समाज हा बी पी एलमध्ये मोडतो. शेतमजुरांमध्ये मराठ्यांचं प्रमाण आहे.
आहे.
असे आपण दोन तीन चांगले प्रकार बघू शकतो आणि त्यामुळे आपण कुठलं चित्र पकडतो. सुरुवातीच्या आयोगाने ते वरचं चित्र पकडलं की मुख्यमंत्री मराठा आहेत, सगळ्या संस्था मराठ्यांकडे आहेत, मग कसं काय मागासले म्हणणार.
हां. हं.
आणि मग पुढच्या ज्या आयोगांनी राजकीय दृष्ट्या ठरवलं की नाही आरक्षण द्यायचं आहे अनेक राजकीय कारणांसाठी, त्यांनी खालचं चित्र पकडलं की नाही मराठ्यांमध्ये मागासले पण आहे आणि त्यांना दिलं पाहिजे. एकंदरीत ही चर्चा अशा प्रकारे बघता येईल की विधिमंडळ आणि न्यायव्यवस्था यांच्यामध्ये एक प्रकारचा दृष्टिकोनातला फरक असतो, जो त्यांच्या स्ट्रक्चरमध्येच आहे. विधिमंडळ काय करतं की जी कुठली लोकप्रिय मागण्या आहेत त्या उचलून धरायचा प्रयत्न करतं, कारण तेवढी त्यांना मतं मिळवायची असतात आणि त्या मराठा समाज मोठा आहे, साधारणतः वन थर्ड महाराष्ट्राची लोकसंख्या मराठा आहे असं मानलं जातं.
हं. बरोबर.
मग असं असेल तर मग हळूहळू विधिमंडळ या बाबीवर पोहोचलं की मराठा नाही म्हणून उपयोग नाही, जर राजकीय फटका बसू शकतो.
हं. हं. शकतो.
आणि त्यानुसार मग पुढचे जे आयोग आहेत म्हटल्याप्रमाणे राणे आयोग असं गायकवाड आयोग यांनी असं सिद्ध करायचा प्रयत्न केला की मराठे हे, पण न्यायालयाचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हं. हं.
त्यांचा दृष्टिकोन हा अल्पसंख्याकांचा इथे समजून जपणारा असतो आणि तर्काधिष्ठित असतो. त्या न्यायालयाने वारंवार हे सगळे रिपोर्ट नाकारले, त्यांनी दिल्ली एस सी बी सीचं आरक्षण पण नाकारली. न्यायालयाचं काय म्हणणं पडलं की बहुसंख्य समाज जो आहे तो त्या अर्थाने मागास पकडताच येणार नाही, तोच मागास आहे तर बाकीचे काय मग, त्यालाच मागास घोषित केलं.
हं. बरं. हं. तर मग बरोबर.
मग हा एक इंटरेस्टिंग मुद्दा आहे. म्हणजे थोडक्यात आता मराठ्यांचं काय झालंय की ते म्हणजे मधला मध्यस्थ समाज आहे, म्हणजे मधला समाज आहे, हा मधला समाज गट आहे की जो खूप वर पण नाही आणि खूप खालती पण नाही.
हां. जास्त वरही नाही आहेत, हां, खाली नाही आहेत. हां.
आणि स्वातंत्र्यानंतर हळूहळू हे मधले समाज वरती आलेत, जसं आंध्रामध्ये कापू किंवा युपीमध्ये यादव किंवा मग गुजरातमध्ये पटेल, या सगळ्यांचीच आपण बघितलं तर अशा प्रकारच्या आरक्षणाची ते एक प्रकारे स्टक इन the middle आहेत, ते मध्ये अडकल्यासारखे झालेत, ते धड वरती पण नाही येत आणि धड पूर्णपणे खालती पण नाही येत.
हां. हां. हं. मागणी आहे. हां. हां. खाली सुद्धा नाही. आता इंदिरा साहनी खटल्यामध्ये पन्नास टक्क्याची मर्यादा टाकलेली आहे, मग ती खरंच मर्यादा आपल्याला ओलांडता येईल का?
बरोबर आहे,
कारण की जर ओलांडली तर मग मराठा समाजासारखे देशातील जे इतर समाज आहेत तर त्यांना सुद्धा आरक्षण मिळू शकतं, मग ते शक्य आहे का?
बरोबर आहे. ते मग ते लागूच होणार ना. एकदा एकाला दिलं तर ते लॉजिकली यादवांना, पटेलांना, कापूंना, सगळ्यात लागू होणार हे निश्चित.
हां. सगळ्यांनाच, हो. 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 मग तेच ना, मग ती मला मर्यादा ओलांडता येईल का?
नाही, मर्यादा ओलांडा आपण म्हणू शकतो. देश म्हणून आपण आपलं काय, आपण सार्वभौम देश आहोत, आपण आपलं काय ठरवू शकतो.
हं.
मुद्दा काय आहे की पन्नास टक्क्याची मर्यादा तार्किक आहे.
हं.
काय तार्किक आहे याच्यामध्ये की पन्नास टक्क्याची जर मर्यादा ओलांडली तर आरक्षण या संकल्पनेचा अर्थ राहत नाही.
बरोबर.
आरक्षण म्हणजे काय आहे तर बहुसंख्यांच्या विरुद्ध अल्पसंख्याकांना दिलेलं संरक्षण म्हणजे आरक्षण आहे.
हां. हं.
काहीतरी प्रोटेक्टिव्ह भूमिका आहे ती, त्यासाठी खास काहीतरी दिलं.
बरोबर.
एकदा तुम्ही ती पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली आहे तर मग या प्रोटेक्टिव्ह भूमिकेलाच काय अर्थ राहत नाही.
नाही.
आणि त्यामुळे मग एक प्रकारे जर ती मर्यादा ओलांडली, जसं आता ऑलरेडी ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्के आरक्षण दिल्यामुळे S C S T O B सींचं आरक्षण काही प्रमाणात कमी झालं आहे.
हं. हां.
कसं काय, तर S C S T O B सीमध्ये जर कोणाला चांगला स्कोअर मिळाला परीक्षेत, जो अगदी जनरलच्या बरोबरीचा आहे, तर त्या विद्यार्थ्यांना आधी ओपनमध्ये घेतला जातं आतमध्ये आणि मागे जागा निर्माण केल्या जातात आणि अशा तिथे पुन्हा अजून भरल्या जातात.
हं. हां. हं. अच्छा. हां. बरोबर.
त्यामुळे मग सध्या चाळीस टक्के तरी जागा रिकाम्या आहेत.
हां.
तर मग त्यात काय करतो आपण की एस सी एस टी ओबीसीमधले जे चांगले गुण असलेले विद्यार्थी आहेत त्यांना पुढे नेऊन अजून मागे जागा भरतो.
हं. अच्छा.
त्या जेवढं आरक्षण दिलं आहे त्याहून जास्त याचा प्रयत्न आपण करतो.
अच्छा.
पण त्या जागा पन्नास टक्के होत्या, त्या आता चाळीस टक्केच झाल्या आहेत.
हं, हं. वाढलं. अच्छा.
ई डब्ल्यू एसमुळे जागाच मुळात, त्यामुळे एस सी एस टी ओबीसीला एक फटका बसला आहे.
मुळे हां. कमी. बरं.
बरोबर त्यांचं आरक्षण कमी झालेलं नाही आहे, पण तरीसुद्धा दहा टक्क्याने ते कमी झाले संधी असं निश्चित म्हणता येईल.
हां.
मग तसं आपण जितनी आबादी उतना हक करून सगळ्यांना देऊन टाकलं तर अशी स्पेसच संपेल, कुठली स्पेस राहणार नाही ओपन की ज्यात म्हणजे कॉम्पीट करायला.
हां.
प्रत्येकाने आपापल्या घरात राहा, एक प्रकारची वेगळी जाती व्यवस्थाच असेल ती, असं म्हणता येईल.
हं. आता तुम्ही जातनिहाय जनगणनेचा विषय काढलाच आहे.
बरोबर आहे,
तर जसं काँग्रेस म्हणते की जितनी आबादी उतना हक, आणि त्याला बरेचसे राजकीय पक्ष सुद्धा होकार दिलेला आहे त्याला.
बरोबर, एक्झॅक्टली.
पण आता असं जर करायचं झालं, जातनिहाय जनगणना करायची झालीच, तर त्याची अंमलबजावणी खरंच शक्य आहे का? कारण की जातीनुसार जर आपण आरक्षण द्यायला लागलो तर असलेल्या जाती जर ज्यांचं जातीमध्ये जातींची संख्या किंवा पॉप्युलेशन जर कमी असेल आणि त्यांचं आरक्षण जर जास्त असेल तर निश्चितच त्यांचं आरक्षण कमी करावं लागेल. तर ही ही भूमिका कुठलाही कुठलीही सरकार असू दे तर ती घेऊ शकते का? आणि ही अंमलबजावणी याची एकंदरच शक्य आहे का?
हा आता एक खूप इंटरेस्टिंग पेज आपल्या पुढे आहे की आरक्षण तर आपण देतोच आहोत गेले पंच्याहत्तर वर्ष. आता हाय टाइम मागच्या आपण चर्चा केली मागच्या एपिसोडमध्ये की बाबा मग असं असेल तर जात जनगणना घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. डेटाच हातात नसेल तर आपण अंधारामध्ये गोळीबार करतोय आणि नक्की कोणाला काय मिळतंय आपल्याला काहीच माहिती नाही, तिथं करणं आवश्यकच आहे. पण आता जो जितनी आबादी उतना हक आहे ना, हा थोडा ट्रिकी मुद्दा आहे. मग त्यानुसार तर उलट काय होणार की आपण प्रत्येक समाजगटाला त्याच्या त्याच्या खोलीत बसून टाकणार आणि त्याच्यामध्ये खुली स्पर्धा जी आहे ती संपवून टाकणार.
बरोबर.
तुमच्या समाजगटाचे एवढे आणि तुम्ही तेवढेच राहायचं, त्याच्या पुढे जायचं नाही.
नाही.
त्याबरोबर ते सामाजिकदृष्ट्या प्रगतीवर वाटलं तरी ते ॲक्च्युली उलटे बरोबर की त्यातनं उलट समाज मागे पडायची शक्यता आहे.
आहे.
त्यांच्यात ती स्पर्धा जी आहे ती संपण्याची शक्यता आहे.
जास्त. हां.
याच्यामध्ये काय होतं आहे की कोर्टाने यामुळे पुढचं पाऊल उचललं. याच्यामध्येच ते जितनी आबादी उतनी हकचा बरोबर जरी असं वाटते की सत्ताधारी विरोध करत असले तरी ॲक्च्युली कोर्टाने त्यांच्या बाजूने त्या बाजूनेच घेतलंय, सब कॅटेगरायझेशन घेतलंय.
हां, वर्गीकरणाचा मुद्दा आणला.
उपवर्गीकरण.
हां.
उपवर्गीकरण म्हणजे काय, तर समजा ओबीसीमध्ये सत्तावीस टक्के आरक्षण आहे किंवा महाराष्ट्रात एकोणीस टक्के, त्याच्यामध्ये अजून वर्गीकरण करा.
हं. बरोबर.
त्याच्यामध्येही अजून जे पुढे गेलेले गट आहेत त्यांना कमी करून बाकीचे जे मागे राहिलेले गट आहेत त्यांना पुढे आणा.
हं. काढून टाका. हां. हं.
एस सीमध्ये पण असंच आहे, एस टीमध्ये असंच आहे.
हं.
जसं शेड्यूल ट्राईबमध्ये राजस्थानमध्ये मीना नावाचा गट आहे, आदिवासीमध्ये येतो, पण तो प्रगत गट आहे रिलेटिव्हली.
हां. हं. हं.
तर भारतातल्या सगळ्या केंद्रीय परीक्षांमध्ये यादीमध्ये मीना असतात म्हणजे असतातच, का तर त्यांचा रिलेटिव्ह प्रगत आहे.
असतात. हं.
इथं एस टी समाज मागे आहे.
हं. बरोबर.
एस सीमध्ये म्हणतो महाराष्ट्रात तर महार समाज रिलेटिव्हली प्रगत आहे, नवबौद्ध ज्यांना म्हणतो ते रिलेटिव्हली प्रगत आहेत.
प्रगत आहे. हं.
इतर मातंग आणि आहे ढोर ते मात्र तितकेच प्रगत नाही येतं.
हां. नाही.
मग त्यामुळे प्रामुख्याने फायदा यांना मिळतोय. उद्या सब कॅटेगरायझेशन केलं आपण, उपवर्गीकरण, तर काय होणार, तर हे जे प्रमुख पुढारलेले गट आहेत त्यांचा रिलेटिव्हली तोटा आहे आणि जे मागे आहेत त्यांचा रिलेटिव्हली इमिजिएटली तरी फायदा आहे.
हो. हं. आणि म्हणूनच आपल्याला हेही दिसतं की उपवर्गीकरणाला नेमका त्याच गटांचा विरोध आहे.
बरोबर आहे,
कारण की आरक्षणामध्ये जर एस सी आणि एस टी त्यांच्याही आरक्षणामध्ये जर क्रिमिलेयर हा मुद्दा येतोय तर त्यांचं आरक्षण बंद होईल आणि ते जसं त्या गटामध्ये जे प्रगत आहेत तर त्यांचंच प्रतिनिधित्व सुद्धा जास्त आहे राजकीय क्षेत्रामध्ये आपण पाहू शकतो, म्हणजे असं वाटतंय.
बरोबर आहे.
आणि म्हणूनच त्यांना एक प्रकारे राजकीय पक्षांचा म्हणा किंवा सगळ्यांचाच पाठिंबा सुद्धा मिळतोय. आणि कदाचित उपवर्गीकरणाचं जी काही अंमलबजावणी आहे ती केंद्राकडूनच होईल किंवा नाही होईल यामध्ये पण शंका आहे. म्हणजे आता सुप्रीम कोर्टाने जर वर्डिक्ट दिलं तर त्यांना ते पाळावंच लागेल, पण तरी पण ते कितपत म्हणजे जेन्युइनली ते
सुप्रीम कोर्टाने सूचना केली आहे की तुम्ही करून बघा, चांगली आयडिया आहे, विचार करायला हरकत नाही.
हां.
कारण त्यातनं सुप्रीम कोर्टाचं काय म्हटलं ना की एका प्रकारे आपण आरक्षण संपवण्याकडेही पाऊल टाकू, कारण आरक्षण एक धोरण आहे, धोरण एक अनंत काळ चालू शकत नाही.
हो. नाही.
तुम्ही रिव्ह्यू घ्या, बघा कोणाला फायदा झाला कोणाला फायदा झाला नाही. ज्यांना फायदा फायदा होत असेल तर पुढे न्या, नाहीतर समजा ते धोरणाचं हे महत्त्व संपलं असेल तर ते बंद करा. उपवर्गीकरणातनं आपोआपच जे गट आता पुढे आलेत, जे इतरांच्या बरोबर ठरलेत आणि ते खुल्या गटांमधनं सुद्धा स्पर्धा करू शकतात, तर आता खुल्या गटात आणा आणि जे खालती राहिले त्यांना अजून पुढे आणा. अशा प्रकारची कल्पना आहे. पण त्यामुळे जे ऑलरेडी पुढे आहेत त्यांचा विरोध आहे उपवर्गीकरणाला, कारण त्यांना माहिती आहे की हा पहिला टप्पा आहे आरक्षण संपवण्याकडे.
हो. संपवण्याचा. मग कदाचित ह्याच टप्प्याकडे आपण बघू शकतो की केंद्र सरकारने जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण आणलंय, मे बी सामाजिक आणि राजकीय आरक्षण कमी, सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण कमी करून आता इथून पुढे जे आरक्षण असेल ते आर्थिक निकषांवर असेल आणि त्यांनी दहा टक्केचं ई डब्ल्यू एसचं आरक्षण आणलेलं आहे जे सुप्रीम कोर्टाने सुद्धा वैध ठरवलेलं.
हो हो
मग हे पण एक त्याचंच पुढचं पाऊल म्हणा म्हणता येईल का?
बरोबर. हो, आणि सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्क्याची मर्यादा अपवादात्मकरित्या क्रॉस झाली असूनही ते मान्य केलंय आणि ते दहा टक्के स्वीकारले.
केलं आहे.
आणि ती एक प्रकारे सुरुवातच आहे की एका बाजूने जागतिकीकरणानंतर काय झालंय की हे सगळे पेच आहेतच जाती वर्ग वर्णाचे आणि त्यातल्या मागासलेपणाचे, पण त्याचवेळी आर्थिक पेचही वाचत वाढत चाललेत. मग असे अनेक समाजगट आहेत जे बरोबर सामाजिकदृष्ट्या प्रगत वाटले तरी आर्थिकदृष्ट्या मात्र ते कठीण परिस्थितीत आहेत आणि त्यांनाही त्या अर्थाने समान संधी नाकारली जातच आहे आणि मग त्यांना आर्थिक आरक्षणाची गरज होतीच.
मागास. हं. हं.
मग त्यातनं आपण हा आता इकॉनॉमिकली विकर सेक्शन हा गट आणलाय असं म्हणता येईल.
पण मग त्याच्यासुद्धा एक प्रॉब्लेम दिसतो की ई डब्ल्यू एस जे निकष आहेत ते केंद्रामध्ये वेगळे आहेत आणि जे राज्यात वेगळे आहेत.
हो.
मग हे मुद्दामून त्यांनी तसे ठेवलेत का त्याच्यातही त्यांना लूपहोल काढायचा आहे?
हे सगळं सगळंच त्याचं समजा आता त्यांनी ती मर्यादा ठेवली आहे उत्पन्नाची आठ लाख, ती कशी आणली त्यांनी कधीच क्लिअर केलेलं नाही.
नाही.
ओबीसीमध्ये आठ लाख आहे म्हणून मग आठ लाख घेतली आहे. निकषांच्या बाबतीत नीट काम केलं नाहीये आणि दोन्हीकडे वेगळे निकष म्हणून इंटरेस्टिंग आहे.
हं.
राज्यामध्ये फक्त आठ लाखाचं उत्पन्न हाच एक मर्यादा आहे, त्याच्यावरती जर कुटुंबाचं असेल तर ईडब्ल्यूएस लागू होत नाही की होतं.
हं. हं.
केंद्रामध्ये अनेक वेगवेगळे निकष आहेत. घराचा आकार किती पाहिजे, शेती कितीच्या आतमध्ये असली पाहिजे.
हां. हं. पाहिजे. हां.
तर विशेषतः मराठ्यांच्या बाबतीत महाराष्ट्रात काय झालं की केंद्रीय परीक्षांमध्ये त्यांना त्याचा फायदा होत नाही ईडब्ल्यूएसमध्ये, कारण घराचा आकार आणि शेताचा आकार हे सगळं पकडलं तर ते त्यांना सिद्ध करता येत नाही.
हां. मोठा. हां. नाही. कारण की म्हणजे ह्याच मुद्द्यावर मी म्हणू शकते की युपीएससीचं जे काही दोन तीन वर्षांचा आपण कट ऑफ पाहिला, ईडब्ल्यूएस आल्यापासूनचा जो कट ऑफ पाहिला, म्हणजे दोन हजार तेवीस किंवा बावीसचा आपण पाहिलं तर जिथे जनरल ओपन कॅटेगरीमध्ये कट ऑफ असेल प्रिलिम्सचा सत्याऐंशी असेल किंवा नव्वद असेल तर तोच कट ऑफ ईडब्ल्यूएस साठी जवळजवळ दहा मार्क्सने कमी असतो.
बरोबर आहे. हो हो. कमी होतोय.
पण ओबीसीचा नेमका तेवढाच असतो, ओपन सारखाच असतो, सत्याऐंशी किंवा नव्वदच्या आसपासच असतो.
हो.
मग इथे आपल्याला दिसतं का की मराठा जे काही समाज आहे महाराष्ट्रातला तर त्यांना ते क्लेम करता येत नाही.
येत नाहीये निश्चित. की त्यांना काय झालं की त्यांच्या त्या सगळ्या निकष लावल्यामुळे जे मुख्य मोठी मोठी पदं आहेत त्याच्यासाठी ईडब्ल्यूएसचा फायदा खऱ्या अर्थाने मिळत नाहीये आणि म्हणून मग त्यांना मागे येऊन मग ओबीसीमध्ये प्रवेश हवा आहे.
हां. नाही. हं. हां.
नाहीतर मग त्यांना लॉजिकली ईडब्ल्यूएस लागू होतच.
हं.
मागच्या वेळेला जेव्हा एसीबीसी रद्द केलं तेव्हा मग सरकार तेच म्हणत होतं की तुम्ही मग ईडब्ल्यूएस घ्या, ईडब्ल्यूएस आहेच, मराठा समाजातल्या गरीब माणसांना यांना मिळतच, समजा मिळू शकतं किंवा ते ओपन, ते असंही ओपन आहेच.
हं.
किंवा जरांगे पाटलांच्या मुवमेंटचं तेच कल्पना आहे की तुम्ही आम्हाला ओबीसी पण शक्यतो द्या, एसईबीसी पण द्या आणि ईडब्ल्यूएस पण द्या, असं त्यांची तिहेरी आरक्षणाची मागणी खरं सांगायचं तर आहे.
हं. हं. आहे. हं.
सगळं मिळणार नाही असं कोर्टाचं वगैरे म्हणणं असतं.
हं.
त्यांचं म्हणणं की आम्हाला तिन्ही मिळू द्या, आम्हाला जे हवं ते आम्ही घेऊ.
हं. आता एसईबीसी वरून पण आठवलं की एसईबीसीचा जो मुद्दा होता, राणे समितीच्या नुसार सोळा टक्के आरक्षण देण्यात आलं, एसईबीसी ही कॅटेगरीज निर्माण करण्यात आली.
बरोबर आहे. बरोबर.
त्याच्यानंतर जेव्हा कोर्टामध्ये त्याच्यासाठी अपील करण्यात आलं किंवा विरोधात काही लोक गेले, सोळा टक्क्यावरून ते बारा टक्के आलं, बारा टक्क्यावरून ते आता दहा टक्के आहे.
बरोबर आहे.
मग आता ते सुद्धा टिकेल की नाही कोर्टामध्ये?
ते टिकणार नाहीच आहे. ते टिकणार नाही हे सगळ्यांना माहिती असल्यामुळे ज्याला त्याच्याबद्दल कुठलंही कोणी सेलिब्रेशन केलं नाही किंवा खुद्द आंदोलनाची त्याची मागणी नव्हतीच की आम्हाला द्या म्हणून, कारण हे टिकत नाही प्रत्येकाला माहिती आहे.
हां. हं. मग केंद्रातलं ईडब्ल्यू एस आणि राज्यातलं आपलं एसईबीसी ते समान नाहीच आहे असं आपण गृहीत.
नाही, ईडब्ल्यूएस तर वेगळी कॅटेगरी पूर्ण, एसईबीसी फक्त राज्यात दिलं आहे.
हां. म्हणजे आर्थिक हां. नाही, म्हणजे आर्थिक निकषांवर जर आपण पाहिलं.
सिमिलर आर्थिक निकष आहेत, पण केंद्राचे निकषच ते वेगळे आहेत. आपण बघितलं ते निकष आले नाही, याला हे राज्यातले ईडब्ल्यूएसचे निकषच एसईबीसीला जवळजवळ लावलेले आहेत.
हां. अच्छा, म्हणूनच mpsc किंवा ह्या परीक्षेमध्ये गोंधळ आपल्याला जरा जास्त दिसतो की
हे आरक्षणाची गुंतागुंत वाढत गेली की या या लोकांचा खूप प्रॉब्लेम होतो, कारण त्यांना इतकं ते रिझल्टमध्ये थोडं फरक हे झालं की पूर्ण रिझल्ट बदलायची वेळ येते.
हां.
पण त्याचा मोठा फटका स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना बसायला लागलाय.
की मागे हे जे ए सी बी सी दिलं होतं नंतर रद्द झालं, त्याच्यामुळे जवळजवळ अडीच वर्ष पोस्टिंग दिली नव्हती मुलांना.
हो.
शेवटी मुलांनी भीक मागा आंदोलन केलं, अनेक आंदोलनं करावं लागली, तेव्हा कुठे मग शेवटी ते सॉल्व्ह झालं.
हां. सगळ्याच प्रकार.
म्हणजे
महाराष्ट्रामध्ये सर मराठा समाजाचं एक सामाजिक प्रतिष्ठा पाहिली आपण तर ती उच्चवर्णीयच आहे. त्या प्रतिष्ठेमध्ये जर आपण असं पाहिलं की आत्ता जर त्यांना ओबीसी मधून आरक्षण दिलं जात आहे तर ती प्रतिष्ठा कुठेतरी कमी नाही का होणार? जसं मुस्लिम समाजाला एस सी एस टी मधून आरक्षण नको आहे, तसंच मराठा समाजाला जर ओबीसी मधून आरक्षण दिलं जात आहे, आपण सुरुवातीला चर्चे चर्चेच्या सुरुवातीला आपण जसं पाहिलं की गडीवरचे मराठे आहेत, वाडीवरचे मराठे आहेत, तर काही अशा भा काही अशा समाजाला ती प्रतिष्ठा कमी झाल्यासारखी नाही का वाटणार?
निश्चित किंबहुना या सगळ्या मराठा आंदोलनाकडे या दोन्ही पिढ्या बघितलं पाहिजे. एकीकडे शेतीमधलं सगळं आर्थिक असंतोष आणि वाताहत आहे आणि दुसऱ्या बाजूला हा एक जातीय प्रतिष्ठेचा प्रश्न पण आहे की पारंपरिक मराठा समाज हा मानी आणि स्वतःला जाती उच्च मानणारा आणि त्या प्रकारचा, आणि म्हणून मग पारंपरिक समाज जो आहे त्याचं ब्राह्मणांशी अठराशे तीस साली वेदोक्ताचं प्रकरण आलं होतं प्रताप सिंह भोसले यांच्या ह्याच्यामध्ये, आणि पुढे शाहूंच्या ह्याच्यात पण ते कंटिन्यू झालंय.
हं. शाहू महाराज, हां, आणि नंतर शाहू महाराज. हं.
आणि त्यामुळे तो एक संघर्ष जो दिसतो वरच्यांशी केलेला की वर्चस्व जे आहे धृणत्व ज्याला म्हणतात ते आपल्या हाती राहावं म्हणून तो केला संघर्ष असे थोडं म्हणता येईल त्याकडे तो एक.
हं. बरं.
आणि खालती खालच्या साईडलाही मग जसं ॲट्रॉसिटीचा मुद्दा घेतला होता एकदा त्याच्यामध्ये आंदोलनामध्ये, त्यातनं खालच्यांशी संघर्ष होतोय, त्यामुळे स्वतःची एक जातीय प्रतिष्ठेचा मुद्दाही मराठ्यांना महत्त्वाचा आहेच असं म्हणता येईल आणि तोही आंदोलनाच्या मागे आहे असं म्हणता येईल.
हां. बरोबर. हां. हां.
कारण सध्या त्यांची ती प्रतिष्ठा नक्की कुठे आहे की कितपत टिकते हा आता एक महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे असं म्हणता येईल.
हं. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर काँग्रेसमधले जे प्रमुख नेते होते किंवा मुख्यमंत्री होते जे आपल्याला मराठाच दिसतात, पण मग नंतर कदाचित मराठा समाजाचं जे महत्व होतं ते कमी करण्यासाठीच काही मुख्यमंत्री इतर समाजाचे सुद्धा झाले किंवा बनवण्यात आले.
हो, बरोबर.
मग तेव्हा सुद्धा ते प्रतिष्ठेचाच तो विषय कमी झाला का किंवा काय झालं तेव्हा?
निश्चित निश्चित ज्यांनी भारतावर राज्य केलं त्या मराठ्यांनी महाराष्ट्रावर राज्य केलंच, किंवा त्यांचं असं वर्चस्व असल्यामुळे खुद्द काँग्रेसने मराठ्यांचं नेतृत्व कमी करायचा प्रयत्न केलाय.
हं.
त्याची चांगली उदाहरणं म्हणजे बाबासाहेब भोसले असो किंवा ए आर अंतुले असो, अशा लोकांना मुख्यमंत्री करून या लोकांना किंवा शरद पवार वेगळे झाले त्यामागे ती एक प्रक्रिया आहे की आपापलं मराठ्यांचं एक वेगळं पक्ष स्थापन करून ते चालवायचं.
हं. हं.
कारण मधल्या काळात जेव्हा मंडल आयोगाचा विस्तार झाल्यानंतर इतर जातीवरती आल्या त्यांना चुचकारण्याची गरज पडली, त्यांनाही पुढे आणण्याची गरज पडली, तर त्या तेव्हाच असं दिसून आलं की मराठ्यांचं महत्त्व मग ते तत्कालीन दृष्ट्या महत्त्व कमी व्हायला लागलंय आणि त्यातनं ही प्रक्रिया घडून आली असं आपल्याला म्हणता येईल.
हं.
आणि त्यामुळे मग मराठा समाज जो आहे तो नेतृत्वाच्या शोधात बराच काळ फिरतो आहे असं म्हणता येईल. शेतीच्या संदर्भात एकोणीसशे ऐंशी दशकामध्ये शरद जोशी यांनी सगळ्यांना एकत्र केलं, त्यात प्रामुख्याने मराठा समाजच होता.
हं.
त्या एकत्रीकरणाच्या प्रक्रियेला शरद जोशींचा मोठा हातभार आहे.
हां.
पुढे काय झालं की शिवसेनेने हात दिला. शिवसेनेने बऱ्याचशा मराठा तरुण होते की ज्यांना नेतृत्वाची गरज होती किंवा पुढे यायचं होतं, त्यांना उचललं आणि शिवसेना पक्ष मोठा होण्यामागे मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात सहभागी आहे असं म्हणता येईल.
हं. हं.
आणि अशा प्रकारे नेतृत्वाची हे शोध चालू राहिला, जो आता साधारणतः मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचलाय असं म्हणता येईल. पुढेही अण्णासाहेब पाटील हे मोठे नेते होते मराठ्यांचे. त्यांनी मंडल आयोगाला विरोध केलाय, त्यांनी शेतीला हमीभाव मागितला आणि त्याच्यावर माथाडी कामगारांमध्ये त्यांचं मोठं कार्य एकत्र केलं होतं. तरी मोठा मुंबईत मोर्चाही काढला होता. पण जेव्हा त्यांची कोणतीच मागणी मान्य झाली नाही, अण्णासाहेब पाटील यांनी आत्महत्या केली. खरोखरच आत्महत्या केला एक मराठा नेता आहे म्हणजे एक प्रकारे असं म्हणता येईल. आणि त्यातनं पुढे आज आपण मराठा आंदोलन बघितलं तर त्यामध्ये आत्महत्यांचं प्रमाण खूप आहे. साधारणतः उत्तर भारतातली स्टाईल आहे किंवा दक्षिण भारतातली स्टाईल असे आत्महत्या करायची, महाराष्ट्रात तशी पूर्वापार नाही. पण मराठा आंदोलन अपवादात्मक आहे की तरुण लोक आत्महत्या करतात आणि एक प्रकार तीव्रता किंवा धग दाखवून देतात असं दिसून आलंय आतापर्यंत.
पण मराठा आंदोलनासाठी म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये आत्महत्या झालेल्या आहेत. पण आपल्याला जर शेती व्यवसायामध्ये आपण पाहिलं तर शेती व्यवसायामध्ये सुद्धा शेतकरी आत्महत्या करतात, त्यामध्ये सुद्धा मराठ्यांचं प्रमाण आपल्याला जास्तच दिसतं.
बरोबर आहे. हो,
मग एक प्रकारे तिथून सुद्धा काही प्रमाणामध्ये प्रभावित झालेत असं प्रभावित नाही म्हणता येणार, पण तिथून सुद्धा त्यांना ती जखम किंवा ती धग पोहोचलेली आहे.
सामायिकच आहे. मग ती ते इश्यू आहेत आणि हे ॲडिशनल आहे, हे दुःख ॲडिशनल आहे की इथेही मान मिळत नाही आणि तिथेही आर्थिक पण दुःख आहे, राजकीय पण आहे, असं सगळे एकत्र येऊनच ते होत आहे असं निश्चित म्हणता येईल.
तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा संपत नाहीये, तोच धनगर समाज व मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा वाढत चालला आहे. तर याच विषयावर चर्चा करण्यासाठी आपण पुढील भागामध्ये भेटू. धन्यवाद.